Uday Samant बोलतायत, आपण थेट जाऊयात.
म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीची दक्षता भुजबळ साहेब देखील घेतील याची मला खात्री आहे.
नाही, त्याला संजय शिरसाट असं म्हणाले की भुजबळांची नाराजी रोजचीच झालेली आहे.
पण नाही, त्याला जोडून माझा प्रश्न आहे. रोजच.
काय एकदा अजित पवारांनी सोक्षमोक्ष लावून टाकावं.
त्यांची नाराजी रोजची असेल तर त्यांची नाराजी रोजची दूर करण्याची ताकद आमच्या नेत्यांमध्ये आहे.
ते पण छगन भुजबळांचा दादा छगन भुजबळांचा सगळे सन्मान करतात.
पण भुजबळ साहेब असं म्हणाले की मी ज्येष्ठ
छगन भुजबळ सगळ्यांनाच ज्येष्ठ आहेत, पण त्याच्याकडे लक्ष कुणी देत नाही सध्या.
ते ज्येष्ठ असल्यामुळं ते स्वतःचं स्वतः त्यांनी अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारख्या ज्युनियर लोकांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं म्हणजे त्यांना क्रिटिसाइज केल्यासारखं आहे. म्हणून मला असं वाटतं की भुजबळ साहेबांना मुख्यमंत्री महोदयांशी ते बोलू शकतात, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलू शकतात. तेव्हा आमच्यासारख्यांची मध्यस्थी आवश्यक आहे असं मला वाटत नाही.
ओके,
एक भुजबळ साहेबांना तुम्ही ज्येष्ठ म्हणता, पण भुजबळ साहेब स्वतः म्हणले की मी ज्येष्ठ असूनही मला लोकसभेला तिकीट दिलं नाही, राज्यसभेला संधी दिली नाही, मी ज्येष्ठ
आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असं म्हणाले की तुमचे उद्योग,
सन्मान सगळे करतात.
असूनही सन्मान सगळे.
माझं म्हणणं आता भुजबळ साहेबांकडनं विरोधी पक्षनेत्यांकडे येऊ आपण. ते काहीतरी म्हणाले तिकडे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणाले की तुमचे उद्योग तर ते गुजरातला पळवले, पण आता गुजरातचे गुत्तेदार इथल्या नेत्यांना म्हणजे सरकारमधल्या नेत्यांना टक्केवारी देण्यासाठी वेगवेगळे गुत्ते घेत आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेत आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये एक शाळेच्या गणवेशाचा विषय आहे, तो पहिल्या दिवशी द्यायचं मिस झालेला
टक्केवारी ते गणवेशाचा
म्हणजे पहिल्या दिवशी गणवेश मिळायला पाहिजे होते, ते मिळाले नाही.
आहे, मिळाला पाहिजे. पण हे सगळे गुजरातवाले आता एंट्र्या करतात.
टक्केवारीसाठी तुम्ही अडवून ठेवलं सगळं.
मला असं वाटतं हे पत्रकार परिषदेमध्ये बोलण्यापेक्षा त्यांच्याकडे फार मोठं आयुध विरोधी पक्षनेता म्हणून आहे. विधानसभेचं अधिवेशन सुरू होतंय, विरोधी पक्षनेते आहेत. आता ते हा विषय बाहेर मांडणार आहेत की सभागृहामध्ये मांडणार आहेत हे मला माहीत नाही, किंवा बाहेर मांडून ते सभागृहात मांडेपर्यंत थांबणार आहेत हे पण मला माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांनी हा मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडावा, त्याला चांगलं उत्तर शालेय शिक्षण मंत्री देतील. अंबादास दानवे जरी विरोधी पक्षनेते असले तरी माझ्या अतिशय जवळचे मित्र आहेत, त्याच्यामुळं भविष्यामध्ये ते विरोधी पक्षनेतेच राहतील असं पण तुम्ही मानू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ते चांगले आमचे मित्र आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं ते काम करतात आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे की प्रेसमध्ये शालेय शिक्षणाचा विषय मांडण्यापेक्षा त्यांच्याकडे जे फार मोठं आयुध आहे विरोधी पक्षनेते म्हणून त्याच्यातनं त्यांनी मांडावं, त्याला आम्ही चांगल्या पद्धतीनं समर्पक उत्तर देऊ.
सर, पण प्रश्न जेन्युअन होता, प्रश्न जेन्युअन होता की
तुम्ही सूचकपणे सांगताय का की ते पावसाळी अधिवेशनापूर्वी तुमच्या सोबत असतील?
नाही नाही नाही, मी असं नाही म्हटलं.
मग काय?
मी असं म्हटलं की विरोधी पक्ष नेते त्यांनी अजून 25 वर्ष राहावं, परंतु मला असं वाटतं की त्यांनी योग्य मार्ग स्वीकारावा, योग्य ट्रॅकवर यावं, एवढीच मित्र म्हणून त्यांना विनंती आहे.
सर, पण शाळेच्या पहिल्या दिवशी गणवेश मिळत नाही हे तर दुर्दैवी आहे ना.
मिळालं नाही, हा ही गंभीर बाब आहे.
ते सोडून द्या आरोप प्रत्यारोप.
नाही, त्याच्यासाठी ते काय झालंय हे नक्की माहिती घेतली जाईल. मी तेच म्हटलं ना, त्याच्यासाठी विधान परिषदेचं आयुध आहे आणि त्याच्यासाठी नक्की विचार केला जाईल. अगदी विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेली भूमिका ही काही कोण सोडून देणार नाही, ती जनतेची भूमिका असते आणि म्हणून नक्की ते शालेय शिक्षण मंत्र्यांशी चर्चा केली जाईल. ते का मिळाले नाहीत युनिफॉर्म पहिल्या दिवशी याची देखील नक्की चौकशी होईल, परंतु हा त्यांच्या विभागाचा प्रश्न आहे. मी अंबादास दानवेंबद्दल एक मैत्रीचे संबंध असल्यामुळे सांगितलं की सारखं सारखं विरोधी पक्ष नेते अजून 25 वर्ष राहण्यापेक्षा त्यांनी शिंदे साहेबांसोबत यावं, ही छत्रपती संभाजीनगरला येऊन त्यांना मी विनंती करतो.
दादा, एक
ऑफर नाही, मी ऑफर देण्याएवढा मोठा नाही, मित्राला विनंती केली जाते.
म्हणजे तुम्ही सूचकपणे सांगताय काही काही. एक शेवटचा प्रश्न दादा, आता पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू झाली. विशेषतः संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदावरून भाजपने आता पुन्हा दावा केला की आम्हाला ते पाहिजे पालकमंत्रीपद आणि इथलीच जागा रिक्त होती.
मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी,
मला असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरला संदीपान भुमरे हे पालकमंत्री होते, ते शिवसेनेचे होते, त्याच्यामुळे शिवसेनेचंच पालकमंत्री या ठिकाणी होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ऑब्व्हियसली ते खासदार झाल्यामुळं ती जागा रिक्त होणार आहे आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय एकनाथ शिंदेसाहेब घेतील,
पण अधिवेशनाच्या आधी विस्तार होईल.
ते तर योग्य वेळी होईल.
संभाजीनगरमध्ये यावेळी उदय सामंत बोलत होते. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी अंबादास दानवेंना टोलाही लगावलेला आहे. एक राज्य एक गणवेशाबद्दल विधान परिषदेत बोलण्याचं देखील वक्तव्य यावेळी उदय सामंतांनी म्हटलेलं आहे. तर उदय सामंत आज जरांगे पाटलांची भेट घेणार असल्याचं समजलेलं आहे.